भाजपा महायुती सरकारच्या काळात बेरोजगारीचे प्रमाण प्रचंड वाढले असून सरकारी नोकर भरतीही केली जात नाही. निवडणुकीत महायुतीनं तरुणांना नोकरी, शिष्यवृत्ती देण्याबरोबरच अनेक आश्वासने दिली, पण त्यातील एकही पूर्ण केले नाही. भाजपा महायुतीनं तरुणांची फसवणूक केल्याने NSUIने आक्रमक भूमिका घेतली आहे. नोकरी द्या नाहीतर भत्ता द्या, अन्यथा राजीनामा द्या हे अभियान NSUIने राज्यभर चालवणार आहे. टिळक भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत या अभियानाची माहिती देण्यात आली. यावेळी प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, सहप्रभारी BM Sandeep, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य नसीम खान, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, NSUIचे प्रदेशाध्यक्ष सागर साळुंके आदी उपस्थित होते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यावेळी म्हणाले की 2014 साली नरेंद्र मोदी यांनी सत्तेत येताना दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देण्याचे आश्वासन दिले होते, पण सत्तेत आल्यानंतर त्यांनी या नोकऱ्या तर दिल्या नाहीच, उलट 18 कोटी नोकऱ्या घालवल्या. भाजपा सरकारने तरुणांची घोर फसवणूक केली असून भाजपा सरकारने तरुणांची घोर फसवणूक केली असून वोटचोर सरकार आता नोकरी रोजगार चोर आहे, अशी टीका सपकाळ यांनी केली. नोकरी रोजगारांचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा असून या अभियानात केवळ काँग्रेस पक्षातीलच नाही तर इतरांनीही सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले.